Hello friends, welcome back to Kitchen Arts and Beauty. आज कृष्ण जन्माष्टमी स्पेशल असा सुंदर ब्लॉग असणार आहे, सो व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा.
असं आहे ना बाबू, वर असतं थोडं, बरोबर आहे ना, छान आहे.
इथे मी माझ्या छोट्याशा कान्हाचा गेटअप करत होते. तिला छान एंटरटेन करत होते की ते सर्व अंगावरती ती वस्तू राहू देईल, तरी देखील तिने हळूहळू सर्व वस्तू काढून टाकल्या. आणि तिचा श्रीकृष्णाचा लुक कसा क्रिएट केला याचा व्हिडिओ मी आपल्या चॅनलवर अपलोड केला आहे, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, नक्की बघा. तसेच लहान मुलींचा Radha Makeup लुक कसा क्रिएट करायचा याचा देखील व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहे, त्याची लिंक देखील डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, सो चेक करायला विसरू नका. आणि आजचा हा आमच्या चौघांचाही जन्माष्टमी स्पेशल लुक कसा वाटला ते देखील कमेंट करून नक्की सांगा. आणि आता मी पूजेची तयारी करून घेते. गोपाळ कृष्णाची जन्मवेळ ही रात्री 12 वाजता असते, तर 12 वाजेच्या आधीच त्याला अशा पद्धतीने ठेवते आहे. त्याच्यासोबतच एक काकडी आणि एक नाणे देखील ठेवत आहे. ज्याप्रमाणे या जगात येण्याआधी बाळ 9 महिने आपल्या आईच्या पोटात वाढतो व जन्माच्या आधी बाळ आपल्या आईच्या गर्भामध्ये सुरक्षित असतो, त्याचप्रमाणे गोपाळ कृष्णाला देखील या फुलांमध्ये अशा रीतीने थोडा वेळ ठेवायचे. त्यानंतर मी झटपट गोपालकृष्णाचा झुला फुलांनी डेकोरेट करून घेतला. हे सर्व आम्ही चौघेही खूप उत्साहाने करत होतो. ज्याप्रमाणे आपल्या घरात कोणा बाळाचा जन्म होतो किंवा घरातल्या बाळाचा किंवा इतर कोणाचाही बर्थडे असतो तेव्हा आपण किती आनंदाने उत्साहाने प्रत्येक गोष्ट करत असतो, तसेच आज आम्ही करत होतो.
नाही.
हा, जे जे बाप्पाचे ना.
इथे मी पूजेचे ताट देखील रेडी केले व गोपाळकृष्णाला जन्मानंतर घालण्यासाठी नवीन वस्त्र, नवा साज देखील घेतला. आणि फायनली साधे सिंपल घरगुती सामान वापरून जन्माष्टमी स्पेशल डेकोरेशन देखील आम्ही करून घेतले. तसेच पूजेची तयारी देखील पूर्ण झाली. आता रात्रीचे 12 वाजले होते आणि आता कृष्ण जन्म मुहूर्त देखील झाला होता व आमचा हा गोपाळकृष्ण टेबलवरून खाली यायला काही ऐकत नव्हता. आता कृष्णाचा जन्म होत आहे, त्याआधी घंटी वाजवून, टाळ्या वाजवून जल्लोष होत आहे. घंटी वाजवून, टाळ्या वाजवून किंवा एखादे वाद्य वाजवून पॉझिटिव्ह एनर्जी निर्माण होते. तसेच कृष्णाच्या जन्माआधी असे केल्याने पॉझिटिव्ह एनर्जी, पॉझिटिव्ह वाईब्स आपल्यामध्ये येते, म्हणून हे वाद्य वाजवले जातात.
हत्ती घोडा पा.
त्याचे बाप्पा,
आता जे जे बाप्पा कुठे गेला? आले.
जे जे बाप्पा इथं.
आता सर्वात आधी फुलांमध्ये काकडी आणि नाणे ठेवलेले काढायचे. त्या नाण्याने काकडीला असा छेद द्यायचा. याचा अर्थ काय की बाळाची व आईची जशी नाळ जोडली गेलेली असते व बाळ जन्माला आले की सर्वात आधी ती नाळ कापली जाते, त्याचप्रमाणे काकडीला एखादे नाणे वापरून किंवा एखादे चांदीचे नाणे असेल तर त्याने असा कट देऊन घ्यायचा. त्यानंतर ही काकडी प्रसाद म्हणून सर्वांनी खायची. त्यानंतर फुलांमधून गोपाळ कृष्णाला बाहेर काढायचे आणि त्याचा जन्मोत्सव साजरा करायचा.
घोडा पालकी.
जय कन्हैया की, हत्ती घोडा पालकी, हत्ती घोडा
आता आम्ही सर्वांनी गोपाळ कृष्णाला स्नान घातले. आधी पाण्याने, नंतर दही, दूध, तूप, मध, साखर इत्यादी एकत्र करून पंचामृत तयार केले व पंचामृत स्नान केले.
श्री कृष्ण गोविंद हरे मुरारे, हे नाथ नारायण वासुदेवा.
त्यानंतर पुन्हा पाण्याने अभिषेक केला.
श्री कृष्ण कृष्ण गोविंद.
नंतर गोपाळकृष्णाला नवीन वस्त्र परिधान केले. त्याच्यासाठी हा नवीन साज घेतला. त्याचबरोबर अजून एक नवीन वस्त्र घेतले होते आणि त्याबरोबर मोत्याचा सेट घेतला होता. तर तो पिंक कलरचा ड्रेस आणि मोत्याची माळ, मोत्याचा मुकुट हे कॉम्बिनेशन करून मी गोपाळकृष्णाला तयार केले. त्यानंतर आम्ही सर्वांनी मिळून हळदी कुंकू वाहून श्रीकृष्णाची पूजा केली. कृष्णाला धूप, दीप, अगरबत्ती ओवाळली आणि नमस्कार केला. आपण लहान बाळाचे बारसे करतो, त्याचे नामकरण करतो, तेव्हा त्याला जसे पहिल्यांदा पाळण्यात टाकण्यात येते तसेच आज आम्ही श्री गोपाल कृष्णाचे केले. यज्ञाला माहीत नव्हते म्हणून मी तिला सांगत होती कसे करायचे व ती देखील हे सर्व आवडीने करत होती.
हा ते घ्या, हातात घ्या. गोविंद घ्या,
गोपाल घ्या,
कृष्ण घ्या,
श्याम घ्या,
गोविंद घ्या, गोपाल.
गोपाल घ्या.
खाली ठेव पाळणं.
आज सगळं अगदी छान वाटत होतं व अशा रीतीने आज आमच्या घरामध्ये वृंदावनच तयार झाले होते. सगळे गोकुळासारखं वाटत होतं व आम्ही अशा रीतीने भगवान श्रीकृष्णाचा जन्मोत्सव साजरी केला आणि तो तुमच्यासोबत शेअर करण्याचा माझा एक छोटासा प्रयत्न होता. तर तुम्हाला देखील हा व्हिडिओ नक्की आवडला असेल. आवडला असेल तो इतरांनाही शेअर करा आणि व्हिडिओला लाईक करा व आपल्या यूट्यूब चॅनलला अजूनही सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि त्या शेजारील बेल आयकॉनवरही क्लिक करा, म्हणजे येणारे नोटिफिकेशन ही तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचवेल. Thank you.